नागपूरमध्ये मनसेच्या आंदोलनानंतर अखेर इंद्रजित मुळे यांना जेसीबी परत मिळालेला आहे. कर्जाचे हप्ते थकवल्यामुळे येस बँकेनं इंद्रजित मुळे यांचा जेसीबी जप्त करून त्याचा लिलाव केला होता. मनसेने या प्रकरणी येस बँकेला जाब विचारत माउंट रोड येथील येस बँकेमध्ये आंदोलन केलं होतं. त्यानंतर इंद्रजित मुळे यांनी थकीत रक्कम भरून संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर येस बँकेनं तो जेसीबी त्यांना परत केलाय. यासाठी मनसे कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला आहे.
शेवटी आम्हाला आमच्या विचारसरणी अनुरूप मनसे स्टाईल आंदोलन करण्याला त्यांनी भाग पाडलं आणि जेव्हा आमचं आंदोलन झालं त्याच्या 2 तासाच्या आतमध्येच बँक त्यांची जेसीबी द्यायला परत झाली. म्हणजे त्यांनी त्यांची जेसीबी दिली पण आणि ही मागे उभी आहे जेसीबी. आमचं एवढंच म्हणणं आहे की हात जोडून जर काम होत नसेल तर मग हात सोडल्याशिवाय पर्याय नाही, पण शेवटी न्याय तो न्याय भेटून आम्ही देणारच, हा आमचा प्रण आहे.
Zee 24.